तुझे कुठे झाले सगळे? आम्ही आताच रमाताईंच्या घरी गेलेलो. आता आम्हाला कळलंय की बाबासाहेब परदेशातून बॅरिस्टर होऊन परत येत आहेत.
अरे वा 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 वा.
हा, आता काम लय आहेत बाबा, चला पटापट तयारीला लागा, वेळ नाही आपल्याकडे.
ए चला चला चला, ए चला महिला मंडळ रांगोळी काढा.
हे मामा, तुझे सगळे स्वतः बघून घे, बाकीचे ते काय करणार नाही, वेळ घालवतील नुसते.
हा हो, व्यवस्थित बाबा, व्यवस्थित. रांगोळी झाली,
नीट नीट झाडू मारून घे, काय बी कमी नाही राहिली पाहिजे आज.
रांगोळी झाली.
झाली का तयारी? झाली समधी? हे मामा, तू बाकी बोलव बाकीच्यांना. महिला
चला चला, या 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 लवकर या.
झाली सगळी तयारी झाली? झाली, रांगोळ्या काढून झाल्या, फुलं ती आणली का सगळी? समधी साफसफाई झाली? आता बाबासाहेब कुठल्याही क्षणी येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लोकांनी आपुल्या राजाचे उत्साहन स्वागत केले. लोकांनी आपुल्या राजाचे उत्साहन स्वागत केले. या घटनेचे शब्द न शब्द रमाच्या कानावर गेले. या घटनेचे शब्द न शब्द रमाच्या कानावर गेले. धन्याचे दर्शन घेण्यासाठी रमाईला झाली घाई. धन्याचे दर्शन घेण्यासाठी रमाईला झाली घाई. नीट नीट के एकही लुगडे जगात सापडले नाही. नीट नीट के एकही लुगडे जगात सापडले नाही. शाहूजीने जरीचा फेटा दिलेला भीम सत्काराला. शाहूजीने जरीचा फेटा दिलेला भीम सत्काराला. तोच नेसुनी रमा निघाली व त्याचे स्वागत करणे. धन्यास पाहता अश्रू आले डोळ्याचे ती दूर झाली. पतिरायाच्या आठवणीने, पतिरायाच्या आठवणीने घास न गिळला अन्नाचा. पतिरायाच्या आठवणीने घास न गिळला अन्नाचा. जीवन अर्पून तिने घडविला शिल्पकार संविधानाचा. जीवन अर्पून तिने घडविला शिल्पकार संविधानाचा. जीवन अर्पून तिने घडविला शिल्पकार संविधानाचा.
हे काय रामू, तू सर्वात शेवटी आली, आधी का नाही आलीस?
साहेब, तुम्ही साऱ्या दीनदलितांचं, गोरगरिबांच्या उद्धाराचं हाती कंकण बांधलंय. मी तुमची धर्मपत्नी आहे. त्या कंकणाला माझी नजर लागू नये म्हणून मी सगळ्यात शेवटी आले आणि सारेजण तुमची आतुरतेनं वाट बघत होते. त्यांना प्रथम संधी देणं माझं कर्तव्य होतं, म्हणून मी सगळ्यात शेवटी आले.
असं आहे. आणि हे काय रामू, अगं तू माझ्या पायाकडे का पाहतेस? आ, माझ्याकडे का पाहत नाहीस?
साहेब, तुम्ही या समाजातील शोषित, पीडित, वंचित बहुजनांच्या उद्धाराचं तुमच्या हाती कंकण बांधलंय. मी तुमची पत्नी आहे. त्या कंकणाला माझी नजर लागू नये म्हणून माझी नजर मी तुमच्या पायाकडे वळवली.
<laughs> रामू, तुझ्या पण आपल्या जुन्याच चालीरीती, असं कुठे असतं का रामू? हे बघ रामू, मला वाटलं होतं की मी आल्याबरोबर तू माझ्याकडे काहीतरी हट्ट करशील, काहीतरी तक्रार करशील.
तक्रार? आता तक्रार कसली साहेब? या सावलीनं वादळाला वचन दिलंय, सोबत करण्याचं वचन. आता मला कितीही कष्ट पडो, मला फक्त आणि फक्त या वादळाच्या विजयासाठी जगायचं आहे.
हो रामू, आजही आपला समाज असा गुलामगिरीत जगतोय. हे बघ रामू, असं गुलामगिरीचं जगणं मला मान्य नाही. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिली तरच तो बंड पुकारेल. यासाठी प्रत्येकाने शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि संघर्ष करायला हवा.
होय.
रामू, तुला एक सांगू?
हा.
हे बघ, मला माझ्या समाजासाठी खूप काही करायचं आहे.
होय साहेब.
आपला दुबळा समाज, गरीब समाज आपला. रामू, तुला एक सांगतो बघ, मी या शिक्षणाचा उपयोग माझ्या समाजासाठी करेन.
होय.
मी जर या समाजातील दीन दुबळ्या शोषित पीडित बहुजनाचा उद्धार करू शकलो नाही रामू, तर मी स्वतःला गोळ्या घालून घेईन.
नाही नाही साहेब, पाया पडते तुमच्या, पण असं वाईट साईड बोलू नका हो. माझा जीव अगोदरच लय घाबरतो.
रामू, असं घाबरून कुठे चालतं का? हा, हे बघ, 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगायला हवं, हो की नाही? आणि तू तर माझी वाघीण आहेस. हे बघ, असं घाबरायचं नाही.
होय, खूप गोड बोलून झालं आता. वाघिणीच आहे तुमची.
हो
बरं, तुम्ही खूप दूरचा प्रवास करून आला, खूप थकला दमला असाल, भूक पण लागली असेल ना?
हो,
मी तुमच्या न्याहारीची तयारी केली, दोन घास खाऊन घेता?
म्हणजे तू नक्कीच माझ्या आवडीचं काहीतरी बनवलं असणार.
होय
चल चल, दोन घास खाऊन घेऊ.
होय.
चल.
दिव्य कोपाचे होता भरोसा भीमरायाला, नाव करील ते कुळाचे. होता भरोसा भीमरायाला, नाव करील ते कुळाचे. सदैव कौतुक करी आंबेडकर कोटीच्या त्या तानुल्याचे. सदैव कौतुक करी आंबेडकर कोटीच्या त्या तानुल्याचे. रमा भीमाला आनंद झाला जीवन सार्थक झाल्याचे. रमा भीमाला आनंद झाला जीवन सार्थक झाल्याचे. रमा भीमाला आनंद झाला जीवन सार्थक झाल्याचे.
साहेब,
हो
साहेब, आपला राजरत्न अगदी तुमच्यासारखा दिसतोय.
हो,
पण साहेब, त्याला बाहेर घेऊन जाऊ नका बरं.
का बरं?
नाही म्हणजे अलीकडे त्याला सारखा ताप येत असतो, सारखा रडत असतो, रात्र रात्र झोपत नाही. मला खूप भीती वाटते साहेब, तुम्ही त्याला बाहेर घेऊन जाल आणि जर त्याला कोणाची नजर लागली तर मी काय करू साहेब?
रामू, अगं तू नजरेचं काय घेऊन बसले? मी या समाजातील कित्येक चांगल्या वाईट नजरेतून वाचलोय ना.
नाही साहेब,
मी या समाजाचं कार्य करतो, समाजात फिरतो. मला काय झालं का कधी?
नाही.
आणि माझ्या मुलालाही काही होणार नाही. माझा राजरत्न खूप खूप शिकणार आणि अगदी माझ्यासारखा आपल्या समाजासाठी काम करणार.
पण साहेब, काल रात्रीपासून राजरत्नाला खूप ताप आहे. आता आपण बघितलं ना, त्याचं अंग गरम आहे.
हो,
एकदा रडायला सुरुवात केली की थांबतच नाही. मी एकटी घरी असले की मला खूप भीती वाटते, म्हणून म्हटलं त्याला ताप आला की माझा जीव नुसता घाबरतो.
हे बघ रामू, तू घाबरू नकोस.
हा
डॉक्टरांनी दिलेलं औषध त्याला वेळेवरती पाज, आणि तसं काही असेल तर मला कळलं. हा, मला जरा एक काम आठवलंय, मी जरा कोर्टात जाऊन येतो.
होय साहेब.
बाळाकडे नीट लक्ष दे.
हो हो.
आलो रे बाळा. हा?
हां बाळा, पण साहेब जरा लवकर या, नाही म्हणजे राजरत्न रडायला लागला की माझ्या काळजाचं पाणी होतं, म्हणून म्हटलं जरा लवकर या.
हो, काम लवकर येतो, तू काही काळजी करू नकोस.
हो हां.
आलो.
छकुला, राजरत्न, आता माझं राजरत्न दुधू पिणार माझं बाळ. माझं छकुला लढायचं नाही बाळा. उगी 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 उगी, ओले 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 माझ्या बाळा, ओले ओले. राजरत्न, अगं बाई काय करू मी? अरे देवा, कोणी आहे का तिकडं? कोणी आहे का तिकडं? अहो ताई, माझ्या बाळाला आत्ताच साहेब बाहेर गेले, माझ्या बाळाला खूप ताप चढलाय. कोणीतरी साहेबांना निरोप देता का?
आणि अचानक एके दिवशी बाळास निमोनिया झाला.
कोणीतरी साहेबांना निरोप देता?
आणि अचानक एके दिवशी बाळास निमोनिया झाला.
बाळा,
दिवसेंदिवस त्या तापाने राजरत्न खंगत गेला.
बाळा,
दिवसेंदिवस त्या तापाने राजरत्न खंगत गेला.
बाबा येतील बाळा.
राजरत्न खंगत गेला. राजरत्न खंगत गेला.
बाळा, बाळा, तू गप्प का झालास? तू रडता रडता का गप्प झाला बाळा? बाळा डोळे उघड बाळा. बाळा, बाळा, आता बाबा येतील, आता बाळाचे बाबा येतील. साहेब, साहेब लवकर या साहेब,
येतो.
साहेब लवकर या साहेब, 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 साहेब. राजरत्न, तुम्ही गेलात आणि रडायला सुरुवात केली.
हो
बघा बघा साहेब, काय झालं आपल्या बाळाला?
रामू बाळा,
साहेब, बाळा उठ बाळा, बाळा बाबा आले तुझे बाळा, बाळा उठ ना. राजरत्न, ए छकुल्या, ए छकुल्या उठ ना, उठ ना बाळा.
हो राम,
साहेब तुम्ही बोलत का नाही? काय झालं माझ्या बाळाला? साहेब, साहेब,
रामू, रामू, आपला राजरत्न आपल्याला सोडून गेला.
पाहावले नाही रमा भीमाचे सुख त्या करदन काळा. पाहावले नाही रमा भीमाचे सुख त्या करदन काळा. झडप घालून घेऊन गेला काळ लाडक्या बाळाला.
भीमरायाच्या मांडीवरती प्राण त्या बाळाचा गेला. भीमरायाच्या मांडीवरती प्राण त्या बाळाचा गेला. टाह फोडून रमा आईचा जीवच कंठाशी आला. राजरत्न तो सोडून जाता, राजरत्न तो सोडून जाता रंग उडाला जीवनाचा. जीवन अर्पून तिने घडविला शिल्पकार संविधानाचा, शिल्पकार संविधानाचा, शिल्पकार संविधानाचा. अखंड विश्व पूजते रमाला करुणी मुजरा मानाचा. अखंड विश्व पूजते रमाला करुणी मुजरा मानाचा. जीवन अर्पून तिने घडविला शिल्पकार संविधानाचा. जीवन अर्पून तिने घडविला शिल्पकार संविधाना. काळीज तीच लय मोठ, दुःखाच्या त्या वेदनाने आतल्या आत रडत होत. दुःखाच्या त्या वेदनाने आतल्या आत रडत होत. स्वहाताने मातीत पुरली चार बाळाची ती प्रेत. स्वहाताने मातीत पुरली चार बाळाची ती प्रेत. पर्वत फुटून गेला असता साहून ऐसे आघात. पर्वत फुटून गेला असता साहून ऐसे आघात. परी रमाई उभी राहिली दुःखावर करुणी मात. परी रमाई उभी राहिली दुःखावर करुणी मात. परी रमाई उभी राहिली दुःखावर करुणी मात.
तब्येत बिघडली. आता आपले ते दवाखान्यात घेऊन गेलेत. आपल्याला आता इकडची तयारी करावी लागेल. ते खाट बीटचं अरेंज करा सगळं. ती लाट ठेवले आतमधल्या रूममधून पटकन आणा इथं आणि त्या खुर्च्या बी आणा. बाकीच्यांना सांगा त्या सुरेशला आणि रमेशला सगळ्यांना. लाट पुढं पुढं येतात ते.
हॅलो.
खुर्ची बी आणा, खुर्ची आणा.
आ आ आ आणि तो दिन 27 मेचा असा उगवला वाईट. अंत दिन 27 मेचा, अंत दिन 27 मेचा असा उगवला वाईट. कारुण्याच्या प्रतिमेचा इथे जाहला शेवट. कारुण्याच्या प्रतिमेचा इथे जाहला शेवट. कारुण्याच्या प्रतिमेचा इथे जाहला शेवट.
साहेब, साहेब, कोणी साहेबांना निरोप देता का? सांगा, तुमची रामू डोळ्यात तेल घालून वाट बघते. साहेब लवकर या. साहेब, कोणीतरी साहेबांना निरोप देता का? साहेब, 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 माझ्याकडे, साहेब लवकर या. साहेब, साहेब लवकर या, माझ्याकडे वेळ कमी आहे. साहेब, साहेब.
वसगीला ओ जाऊन बाबा गुंतले एका कामात. वसगीला हो जाऊन बाबा गुंतले एका कामात. पाहिलं माझी मिळता त्यांना आले वायू वेगात.
साहेब, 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 तुम्ही आला?
रामू. हो रामू.
साहेब,
रामू, तू आराम कर.
आता मला सोडून कुठं पण जाऊ नका, मला सोडून जाऊ नका
हो रामू.
साहेब. माझ्या जवळ बसा साहेब, मला सोडून कुठे पण जाऊ नका. थोडा वेळ, थोडा वेळ माझ्या जवळ बसा साहेब.
हो रामू, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. हे बघ रामू.
साहेब, तुम्हाला आठवत एकदा मी तुमच्याकडे पंढरीला घेऊन जा म्हणून हट्ट केला होता, आठवत साहेब?
हो
तेव्हा तुम्ही मला म्हणाला होता की रामू, असं नवीन पंढरपूर निर्माण करेन की जिथं लोक देवाची नाही तर अस्मितेची पूजा करतील. तुमच्या जोडीनं त्या पंढरीचं दर्शन घेण्याचं, ती नवीन पंढरी बघण्याची खूप इच्छा आहे. पण
रामू,
आता
हे बघ.
ती इच्छा अधुरी ठेवून मी शेवटच्या प्रवासाला निघाली साहेब.
वाट धन्याची बघत रमाई,
मला माफ करा साहेब, मला माफ करा.
वाट धन्याची बघत रमाई, खेळली अंथरुणात, भीमराव आले या निरोपाने, उठून बसली खटकात. भीमराव आले या निरोपाने, उठून बसली खटकात. भीमराव आले या निरोपाने, उठून बसली खटकात.
हे बघ रामू. रामू, तू काही काळजी रामू.
नाही साहेब, मी काळजी करत नाही आणि मरणाला घाबरत देखील. साहेब, मी खूप जणांचे मृत्यू या डोळ्यानं जवळनं बघितलेत. माझे आई बाबा, आपले रामजी बाबा, आपली मीरा आत्या आणि आपली चार बाळ,
हो रामू, हे बघ रामू.
या सगळ्यांना मी मरताना जवळनं बघितलं साहेब. मी मरणाला अजिबात घाबरत नाही साहेब.
रामू, हे बघ, असं रडायचं नाही. मी तुला नेहमीच त्रास देत आलोय. तू हाल अपेष्टा यातना सहन केलास. हे बघ रामू, तू माझ्या पाठीशी आहे म्हणून तर मी सगळं कार्य करतोय.
वय,
आणि तू असा धीर सोडला तर कसं चालेल? हा.
पण स्वतःचे अश्रू नसतात साहेब. ही सारी आसव माझ्या डोळ्यात साहेब. साहेब, मला वचन द्या, मला वचन द्या साहेब.
हो.
साहेब, आपल्या यशवंताची काळजी घ्या. त्याला पण तुमच्यासारखं शिकून खूप मोठं करा. आता आता एकच यशवंतच काय तो तुमचा आधार आहे साहेब. यशवंता,
हो.
यशवंताची काळजी घ्या.
हो.
यशवंता, यशवंता, बाळा रडायचं नाही बाळा. बाबांची काळजी घे बाळा. शिकून खूप मोठं हो बाळा. होशील ना? ये इकडे, इकडे ये, ये माझ्याजवळ, तिकडून ये. ये बाळा, ये माझ्याजवळ ये बाळा. बाळा, काळजी घेशील ना बाबांची? काळजी घेशील ना? आता तुलाच काळजी घ्यायची आहे बाबांच्या जेवणाची, औषधाची.
रामू,
साहेब.
रामू, तू असं बोलू नकोस ग.
नाही साहेब, माझ्याकडे आता वेळ नाही साहेब. मी आता निघालेले आहे. पण साहेब, मी सदैव तुमच्या सोबतच राहील. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही स्वतःला एकटे समजू नका.
हो रामू.
साहेब, साहेब, तुम्हाला या समाजासाठी खूप काही करायचं आहे. या साऱ्या समाजाला गुलामगिरीतून मुक्त करायचं आहे साहेब. तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं.
हो रामू.
मला वचन साहेब.
रामू, तुला मी वचन देतो रामू.
साहेब, या समाजाचा बाप म्हणून आणि साहेब, या समाजाची माय म्हणून साहेब.
शेवटचा अभिमान घेतला रामूचा हाती.
क्षणी मालवली किरण रमाईची ती प्राण ज्योत, मालवली ती किरण रमाईची प्राण ज्योत.
अरे राय.
ब्लॅकआउट करा, करता येत असेल तर.
बॅकवर्ड.
स्वतंत्रता, समानता, बंधुत्व, न्याय. कमाल.
कार्यक्रम असा संपला असं आम्ही कुठेच या प्रसंगानंतर आम्ही सांगत नाही.